आपल्या Maratha tiger news चॅनलच्या माध्यमातून सर्व पिकाचे बाजारभाव आपण रोजच्या रोज या चॅनलवरती दाखवत असतो. तर आज आपण बिडकीन येथील आठवडी बाजार मधून कापूस आणि तुरीचे बाजारभाव सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर आज बिडकीनमध्ये कापसाला काय बाजारभाव चालू आहे आपण यूट्यूबच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आज बघूया या बिडकीन बाजारामध्ये
एवढं कसं काय?
जास्तीत जास्त बाजारभाव किती आहे कापसाला. तर आज बिडकीन बाजारामध्ये कमीत कमी बाजारभाव 6000 आणि जास्तीत जास्त बाजारभाव 6800 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सुरू आहे.
6200 रुपये.
समक्ष आपण व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आज कापसाला बिडकीन बाजारामध्ये खरा काय भाव चालू आहे, तर आपण येथील सर्व काट्यावरून या बाजारभावाचे लाईव्ह प्रेक्षेपण Maratha tiger news चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. असेच आपण सोयाबीन आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठीही या चॅनलमधून त्या सोयाबीन आणि कांद्याचे बाजारभाव सांगत असतो. तर आज बिडकीन बाजारामध्ये 6000 कमीत कमी तर 6500 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. चांगल्या क्वालिटीच्या कापसाला 6500 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. आणि जो परतळ कापूस असतो त्या कापसाला 6100 प्रमाणे बाजारभाव सुरू आहे. सुपर क्वालिटीला कापसाला 6500 6800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बिडकीन बाजारामध्ये चालू आहे. आपण हे लाईव्ह प्रेक्षेपण बिडकीन बाजारातून बघत आहात. आज बिडकीन बाजारामध्ये तुरीची ही आवक भरपूर प्रमाणात झाली आहे. थोड्याच वेळात तुरीचेही बाजारभाव आपण बिडकीन बाजारातून डिक्लेअर करणार आहोत. काय बाजारभाव तुरीला मिळत आहे बिडकीन बाजारामध्ये आणि कापसालाही काय बाजारभाव मिळत आहे, असेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण जोडून राहा. आपण लगेचच बाजारभावाचे लाईव्ह प्रेक्षेपण आपल्या समोर दाखवणार आहोत. शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचेही आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
ए काढ या चार पाने. कोणा घेतली चहा? खरं नको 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 म्हणलं. काढ ते दोन गाणे काढ, चार गोणे काढ. राम राम राम.
नमस्कार.
मग भाऊ काय आणलं?
आपले काय बाजारभाव आहे सांगा आज.
कापूस आला काय? किती आता? किती आला भाऊ? घेऊ ना मग.
कापूस आणला होता. आज बिडकीन येथील आठवडी बाजारमध्ये कापसाला सर्वात कमी बाजारभाव 6000 रुपये तर जास्तीत जास्त बाजारभाव 6200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. आपण सर्व काट्यावरून हे बिडकीन बाजारातील लाईव्ह प्रक्षेपण दाखवत आहोत. तुरीची आवक बिडकीन बाजारामध्ये सुरू आहे. थोड्याच वेळात आपण तुरीचे भाव डिक्लेअर करणार आहोत. मिक्स प्रकारची तूर आहे, हे बघू शकतो आपण. अशा तुरीला काय भाव आहे? ओ शेठ, काय भाव आहे तुरीला?
कोंडेल द्यायचे आज.
7 ते 8 हजार रुपये प्रति क्विंटलने बाजारभाव तुरीला सुरू आहे.
काय म्हणता त्या? एकदा राहुल लयची.
आज सर्वात कमी प्रकारची आवक बिडकीन बाजारात आहे. पावसामुळे भरपूर प्रमाणात कापसाची आवक कमी झालेली आहे आणि कापसाची क्वालिटी खूप खराब असल्यामुळे बाजारभाव कमी आहे. तर आज फरतळ कापसाला 6100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सुरू आहे. चांगल्या क्वालिटीचा कापूस असला तर तरीही 6500 ते 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. खूप कापसाची क्वालिटी खराब असल्यामुळे हा बाजारभाव कमी आहे अशी येथील शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आलेली आहे. आणखी काही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण इथे जाणून घेणार आहोत. याचबरोबर तुरीचे बाजारभाव आपण इथं जाणून घेणार आहोत. आपल्यासमोर सर्व शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण इथं आहोत. तुरीचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. आपण बघू शकता भरपूर प्रमाणात तुरीची आवक बिडकीन बाजारात सुरू आहे. काय भाव आहे बाबा तूर आज? 9000. चांगल्या प्रतीची तूर 9000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारात सुरू आहे.
पांढऱ्या क्वालिटीचा तूर 9,000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव मिळत आहे. आणखी काही काट्यावरती बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. सर्वात जास्त तुरीची आवक आज बिडकीन बाजारात सुरू आहे. आपण बघत आहात बिडकीन येथील प्रतिष्ठित व्यापारी येथील या तुरीचे बाजारभाव. सर्वात जास्त तुरीची आवक बिडकीन बाजारात आहे आणि आज चांगल्या क्वालिटीचा तूर 9,000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे खरेदी केले जात आहे. ज्यांना कोणाला तुरीची खरेदी विक्री करायची असेल त्यांनी बिडकीन बाजार गाठून लगेच.
हे पा, पाच धडे गिरी. हे पा, पाच धडे गिरी भरेल पा, ते खालून आला ना बी नाही ते. 8.5 ना टाकू का? 8.5 ना टाक त्याला, पलीकडे टाक त्याला. माप लावून टाकतो ना तुम्हाला.
भैया, ते तुरी घाला ना म्हणजे.
हा रम्या, ते गाडीचे तुऱ्यान हे घ्या.
काय भाव आहे हो तुरीला? हो शेठ?
अरे आधी चेक पडा ते आण ना गाडीतल्या.
बंड्या नव्यात दी केलं दी.
हे पहा मावशी, 1 किलो टाकलं. हे पहा काटा कोणता.
हा केला.
काय 22 किलो ते 22. 450 रुपये झाले ना.
चला बरं.
जाऊन दे, वापस रम्या, ते वापस जाऊन दे.
काय भाव आहे शेठ आज तुरीला? ये इकडून मग, तिकडून ये ना. आज बिडकीन बाजारात तुरीला 8,000 कमीत कमी बाजारभाव तर जास्तीत जास्त 9,000 रुपयेपर्यंत बाजारभाव चांगल्या क्वालिटीच्या तुरीला सुरू आहे. त्यासोबत कापसाचे बाजारभाव कमीत कमी बाजारभाव 6,000 रुपये तर जास्तीत जास्त 6,500, 6,800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे कापसाची क्वालिटी बघून बाजार कापूसची क्वालिटी बघून हा भाव ठरवला जातोय.
आपण हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन बाजारातून दाखवत आहोत. आज बिडकीन बाजारामध्ये कापूस 6,000 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 6,500 6,800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू आहे.
मारून घ्या, पाऊस आला खायला बरं राहील. पावसात सांगता येत नाही.
49 किलो है, 3 किलो क्यों मार रहा तू?
कापसासोबत तुरीची जास्तीत जास्त आवक बिडकीन बाजारात सुरू आहे. तर कमीत कमी बाजारभाव 7,000 तर जास्तीत जास्त बाजारभाव 8,000 8,500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे तुरीला सुरू आहे. बाबा नमस्कार. काय आज बाजारभाव काय आहे तुरीला?
0 10 9 8.
हा मालपून तरी पण किती आहे?
माल 8 9 8 9.
हा 8-9 हजार रुपये घेतले ना बाबाचं. तर आज 8 ते 9 हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव बिडकीन बाजारात तुरीला सुरू आहे. आणि कापसालाही 6,100 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव सुरू आहे. सर्वात कमी बाजारभाव 6,100 प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव या कापसाला बिडकीन बाजारामध्ये आणि जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीचा बाजारभाव 6,500 6,800 रुपये मिळत आहे. तुरीलाही चांगल्या क्वालिटीच्या तुरीला 9,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, तर मिक्स तूरला 7,000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बाजारभाव सुरू आहे.
ते वरचे बारदाने घ्या दोन तीन.
या प्रकारे सर्व बाजारातून आपण हे बाजारभाव सांगत आहोत.
अवकाळी पावसामुळे सर्वात जास्त फटका या कापसाच्या बाजारभावाला मिळत आहे. यामुळे सर्वात कमी बाजारभाव आज बिडकीन बाजारातून शेतकऱ्यांना मिळत आहे. 6100 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारात कापसाची खरेदी विक्री सुरू आहे. चांगल्या क्वालिटीच्या कापसाला 6500 ते 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्यासोबतच बिडकीन बाजारामध्ये तुरीची खरेदी विक्री सुरू असते आणि सगळ्यात जास्त प्रमाणात आज तूर खरेदी केली जात आहे.
हो, मी काय म्हणतो,
तुरीलाही चांगल्या क्वालिटीच्या तुरीला 9000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. तर मिक्स तूर, काळी तूर या तुरीला 7000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे.
का आपले उन्हाळ ढवळे झाले का नुसते?
आज या बिडकीन बाजारामध्ये पावसामुळे अतिशय या कापसाच्या बाजारभावाला फटका बसल्यामुळे आज येथील शेतकरी नाराज झालेले आहेत.
काय करायचं?
खूप प्रतीक्षा केल्यानंतरही आज बाजारभाव वाढत नाही आहे कापसाचे. तर आज सगळ्यात कमी आवक कापसाची बिडकीन बाजारात दिसत आहे. प्रत्येक आठवडी बाजाराच्या मानाने आज आवक कमी आहे आणि जास्तीत जास्त आवक तुरीची आहे. तुरीलाही आज 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. आपण बघत आहोत, प्रत्येक हप्त्यातून आपण Maratha tiger news चॅनलच्या माध्यमातून हे बाजारभाव डिक्लेअर करीत असतो. तर आज बिडकीन बाजारामध्ये कापसाला सर्वात कमी बाजारभाव 6100 रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6500 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू आहे. चांगल्या क्वालिटीचा कापूस जर असेल तर 6500 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. फरतळ कापसाला 6100 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. त्याचसोबत आज पांढरी तूर, काळी तूर या तुरीलाही 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे.
चांगल्या क्वालिटीच्या तुरीला 9,000 8,500 रुपये प्रथमे बाजारभाव सुरू आहे. हे सर्व बाजारभाव आपण Maratha tiger news चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी वर्गापर्यंत पोहोचवित असतो. तर असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे ताजे बाजारभाव जाणून घ्या. आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवरती रोज कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव आणि कापूस बाजारभाव हे सर्व बाजारभाव या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. तर आपल्याला हे सर्व बाजारभावाचे नवीन अपडेट, ताजे अपडेट घरबसल्या आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर आत्ताच Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेले बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे आपल्याला रोजचे ताजे बाजारभावाचे अपडेट लगेच मिळत राहतील. आणि असेच आज आपण आणखी ताजी अपडेट या बिडकीन बाजारातून घेणार आहोत. सोबत जोडून राहा आणि बघूया आज बिडकीन बाजारातून काय मिळतोय कापसाला बाजारभाव. चला पुन्हा आपण आज सर्वात पहिल्या काट्यावरून सुरुवात करणार आहोत आणि सोबतच शेतकऱ्यांची ही प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्व काट्यावरून आपण हे आज लाईव्ह दृश्य Maratha tiger news चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवित असो. तर बिडकीन येथील प्रतिष्ठित व्यापारी यांच्या काट्यावरून आपण आज हे यूट्यूब लाईव्हच्याद्वारे लाईव्ह दृश्य बघत आहात. आज बिडकीन बाजारामध्ये खरे काय बाजारभाव चालू आहे आपण येथील व्यापाऱ्यांशी संपर्क करून जाणून घेणार आहोत. खरंच आज बिडकीन बाजारामध्ये खरं काय भाव चालू आहे आपण तर सांगतच आहोत, पण आपण व्यापाऱ्यासोबत चर्चा करणार आहोत. आज खरंच बिडकीन बाजारामध्ये काय बाजारभाव चालू आहे आपण यांच्या काट्यावरून आज बघणार आहोत. बिडकीन बाजारामधून आज कापसाला सर्वात कमी बाजारभाव 6100 रुपये खरतळ कापूस, तर चांगल्या क्वालिटीच्या कापसाला 6500 ते 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. यासोबतच
तुम्ही इकडं व्हा बरं मामा. ते दोन.
तुरीची ही आवक बिडकीन बाजारात सुरू आहे. तुरीलाही 7,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे. कमीत कमी बाजारभाव 7,500 तर जास्तीत जास्त बाजारभाव 9,000 रुपये,
8,000. हा ना.
9,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे सुरू आहे. चांगल्या क्वालिटीच्या तुरीला 9,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव आपल्या बिडकीन बाजारामध्ये सुरू आहे. तर येथील सर्व काट्यावरून आपण हे बाजारभाव सर्व व्यापाऱ्याकडून जाणून घेत आहोत. आज काय बाजारभाव आहे या बिडकीन बाजारामध्ये सर्व प्रेक्षकांना मी कळवतोय. आपले चॅनल असेच ग्रो करीत आहे. आताच आपल्याला एक यूट्यूबकडून मेल आला आहे आणि त्यांनी या चॅनल आपल्याला यूट्यूब मेलद्वारे कळवले आहे की आपल्या चॅनलचे मॉनिटेशन झालेले आहे. आपण रोजचे ताजे बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून डिक्लेअर करत असतो. तसेच कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कापूस बाजारभाव, तूर बाजारभाव या सर्व बाजारभावाचे आपण या चॅनलच्या माध्यमातून ताजे लाईव्ह अपडेट देत असतो. तर या ताज्या अपडेट आपल्याला घरबसल्या मिळवण्यासाठी आपण यूट्यूबला जाऊन Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेले बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे आपल्याला रोजचे ताजे बाजारभावाचे अपडेट लगेच मिळत राहतील.
याल घ्या, याल घ्या, याल घ्या, याल घ्या, याला घ्या.
नमस्कार, काय बाजार भाव आहे आज? कापसाला काय भाव आहे? 5,800 रुपये. 5,800 रुपये. चांगल्या क्वालिटीचा कापूस. आणि फरतळ कापसाला चांगला नाही घेऊ लागले, पावसाच्या कारणामुळे चांगला बाजारभाव चांगला कापूस खरेदी करू नाही राहिले.
हा, चांगला नाही घेऊन आलो आज. पावसाच्या कारण.
आणि फरतळ कापसाला काय भाव आहे म्हटले?
5800.
5,800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव आहे. आणि तुरीला काय बाजारभाव आहे आज?
तूर 8200 ते 8900.
8,200 ते 8,900 रुपये. कोणत्या प्रकारचे क्वालिटीचे तूर आहे? म्हणजे
व्हर्जिन असेल ना 8200.
वर्जिन असेल तर 8,200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू आहे.
नम क्वालिटी फक्त वाळेला असेल.